raj thackeray पाठोपाठ uddhav thackeray यांनी mumbai महानगर प्रदेश परिसरातल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज बैठक बोलावली. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं बोरिवली, ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रणनीतीवर तिथल्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा होईल. ठाणे जिल्हा हा उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे त्या जिल्ह्यातल्या ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. या परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद दाखवून देण्यासाठी आणि पक्षाला लागलेली गळती रोखण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल असं समजतंय. या बैठकीमध्ये MMR रिजनमधील महापालिकांचाही uddhav thackeray आढावा घेतील. शिवसेना शिंदे गटाच्या राष्ट्रीय प्रवक्तेपदी शायना एनसी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या आदेशानुसार त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना सचिव संजय मोरे यांनी याबाबतचं पत्र सोमवारी त्यांना दिलं. त्यांच्या नियुक्तीचा कालावधी 1 वर्षाचा असेल. उद्योगपती anil ambani यांना 3000 कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळा प्रकरणी ईडीनं समन्स बजावलंय. ईडीनं anil ambani यांना आज सकाळी 11 वाजता ed मुख्यालयात चौकशीसाठी बोलावलंय. आज सकाळी 11 वाजता ईडीच्या मुख्यालयात anil ambani यांची चौकशी केली जाणार आहे. ईडीनं डझनभर बँकांना पत्र पाठवून कर्जाची संपूर्ण माहिती मागवलेली आहे. वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त anil pawar आणि त्यांच्या पत्नीची ईडीकडून काल 10 तास चौकशी करण्यात आली आहे. ईडीकडून दोघांचे काल जबाब नोंदवण्यात आले असून आज पुन्हा दोघांना चौकशीसाठी बोलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. गैरव्यवहार प्रकरणी anil pawar यांच्यासह 6 जणांची ईडीकडून चौकशी केली जाणार आहे. याआधीही ईडीनं या प्रकरणी पवार यांच्या मालमत्तावर छापेमारी केली होती. त्या कारवाईमध्ये 1 कोटी 33 लाख रुपये आणि काही कागदपत्र जप्त केली होती. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा लवकरच सुरू होणार असून manoj jarange patil यांचं पुढचं उपोषण आता mumbai तल्या azad maidan आत होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर आज त्यांचा गाठीभेटी दौरा असेल. आज ते गाठीभेटी दौऱ्यासाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये जाणार आहेत आणि यावेळी जरांगे धाराशिवमधील हॉटेल साईलीला इथं मराठा कार्यकर्त्यांशी भेटघाट घेणार आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर यावेळी चर्चा होणार आहे. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य सरकारकडून नियुक्त करण्यात आलेल्या एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत सोमवारी परळी इथं दाखल झाले. त्यांनी तहसील समोरील मैदानात असलेल्या घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत एसआयटीमधील सदस्य आणि परळी शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी होते. दुपारी 4:30च्या दरम्यान घटनास्थळी पोहोचलेलं पथक रात्री 8 वाजेपर्यंत घटनास्थळीच होतं. यावेळी कुमावत यांनी संपूर्ण घटनाक्रम समजून घेतला. आता यानंतर तपासाला सुरुवात होणार आहे. महादेव मुंडेंचे मारेकरी 21 महिन्यांपासून मोकाट आहेत.
पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र चालवणाऱ्या एका अकॅडमीच्या प्रशिक्षकानं तरुणीला शरीरसुखाची मागणी केली. एवढ्यावरच हा प्रशिक्षक न थांबता त्यानं तरुणीच्या मित्रालाही जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर प्रकार भंडाळ्याच्या अड्याळ इथं घडलाय. या प्रकरणी अड्याळ पोलिसांनी तरुणीच्या मित्राच्या तक्रारीवरून अकॅडमीच्या प्रशिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करून रात्री अटक केली. नितेश हिवरकर असं आरोपी प्रशिक्षकाचं नाव आहे. आरोपी नितेश हिवरकरची स्वतःची पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण अकॅडमी असून तोच तिथे प्रशिक्षक आहे. बुलढाणा शहरातील दोन तरुणांनी हातावर धारदार कोयता घेऊन रील बनवलं आणि ते रील समाज माध्यमांवर व्हायरल केलं. हे रील पाहताच पोलिसांनी दोघांवर आर्म ऍक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक केली आहे. सोबतच त्यांच्या माफीनाम्याचा व्हिडिओ देखील पोलिसांनी शेअर करायला लावलाय. त्यामुळे थोड्या प्रसिद्धीसाठी कायदा हातात घेणं या तरुणांना चांगलंच भोवलंय. कायदा हातात घेणारे किंवा सामाजिक तेढ निर्माण करणारे व्हिडिओ किंवा पोस्ट समाज माध्यमावर करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही यावेळी पोलिसांनी दिलाय.
या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे.
साताऱ्याच्या वाईतील अनधिकृत दगडखाण आणि स्टोन क्रशर विरोधात कुसगाव, एकसर, व्याहाळी, वाई या गावातील ग्रामस्थांचा सातारा ते मंत्रालय असा तब्बल 230 किलोमीटरचा पायी मोर्चा निघालाय. लाडक्या बहिणींचा देखील मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग आहे. या अनधिकृत दगडखाणींमुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिक तसंच प्राण्यांच्या जीवनमानावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत असल्याचा आरोप आहे. कोणताही पक्ष आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा हे स्वप्न पाहत असतो, तसंच आपल्या पक्षाचे नेते ajit pawar मुख्यमंत्री होईपर्यंत आता आपण स्वस्थ बसायचं नाही असं वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी म्हटलंय. आटपाडीमधील राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या युवा संवाद मेळाव्यात मंत्री hasan mushrif यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसमोर हे वक्तव्य केलं. आगामी निवडणुकीमध्ये जिथे जमेल तिथे युती आणि जिथे जमणार नाही तिथे स्वबळावर निवडणूक लढवायच्या असंही मुश्रीफ म्हणाले.
येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि वेगवेगळ्या तालुक्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आपण आहोत युतीमध्ये. युतीमध्ये सुद्धा अजितदादांनी अनेक वेळा स्पष्टपणाने सांगितलेलं आहे, जिथं जमेल तिथं युती, जमणार नाही तिथे स्वबळावर. फक्त.
मनसे नेते अविनाश जाधव यांनी मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यावर नाव न घेता खळबळजनक आरोप केलेत. लोढांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून जिल्हाधिकाऱ्यांच्या निवृत्तीच्या शेवटच्या दिवशी फाईल्सवर सह्या करून घेतल्याचा खळबळजनक आरोप अविनाश जाधव यांनी केलाय. अविनाश जाधव यांनी ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ यांची भेट घेतली आणि या भेटीत त्यांनी मंगलप्रभात लोढा यांच्याबाबत तक्रार करत चौकशीची मागणी केली आहे.
पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावरती 82 लाख रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. एका महिलेच्या तक्रारीवरून या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तक्रारदार महिलेचे पती कंत्राटदार होते. त्यांचे 82 लाख रुपये पाटील यांनी दिले नाहीत. या महिलेच्या पतीचं निधन कोरोना काळात झाले आणि तेव्हापासून पैसे देणं पाटील यांच्याकडून बाकी आहे, असं तक्रारदार महिलेचं म्हणणं आहे. त्यामुळे आता उमेश पाटील यांच्यावर पक्ष काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वादाच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलीस आयुक्तांनी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली आहे. सकाळी 11:30 वाजता ही बैठक होणार असून यामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीसंदर्भात चर्चा होईल. तसंच इतर गणेश मंडळांनी केलेल्या दाव्यासंदर्भातही चर्चा केली जाईल. गणेशोत्सवाच्या काळात mumbai MMR परिसरात अनेक गणेश भक्त दर्शनासाठी येत असतात. अशावेळी गणेश भक्तांसाठी लोकल आणि मेट्रो रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवावी या संदर्भात रेल्वे आणि मेट्रो प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं mumbai उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलंय. या संदर्भात रेल्वे आणि मेट्रो प्रशासनाशी पत्रव्यवहार सुरू असल्याची माहितीही लोढांनी दिली आहे. गणेशोत्सवाच्या काळात mumbai MMR परिसरात अनेक गणेश भक्त दर्शनासाठी येतात. अशावेळी गणेश भक्तांसाठी लोकल आणि मेट्रोची रात्री उशिरापर्यंत सेवा सुरू ठेवावी या संदर्भात रेल्वे आणि मेट्रो प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं mumbai उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं. महापालिकेच्या ग्रँट रोड येथील डी विभाग कार्यालयात आयोजित जनता दरबारात त्यांनी ही माहिती दिली आहे. टॅक्सी चालक आणि रिक्षा चालकांचं उच्च न्यायालयानं त्यांना फटकारलं आहे. न्यायालयानं ताशेरे ओढल्यानंतर याचिकाकर्त्या रिक्षा चालकांनी रॅपिडो विरोधातली याचिका मागे घेतली. रिक्षा चालक ज्या पद्धतीनं ग्राहकांना वागवतात, ज्या पद्धतीनं त्यांच्याशी वर्तन करतात, त्यांचा उद्धटपणा आम्ही चांगला ओळखतो, अशा शब्दात उच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांचा समाचार घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून रेल्वेच्या अपघातात वाढ झालेल्या घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनानं mumbai लोकल ट्रेनमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय घेतलाय. अशातच आता पश्चिम रेल्वेनं mumbai लोकलमध्ये कवच लावणार असल्याचं सांगितलेलं आहे. नारळी पौर्णिमा जवळ आली की रायगडमधील अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्रकिनारी नारळ फोडीची स्पर्धा खेळवली जाते. अलिबागमधील नागावच्या समुद्रकिनारी यंदा नारळ फोडीची अनोखी स्पर्धा रंगली. या स्पर्धेमध्ये एकूण 24 संघ आणि हातानं नारळ फोडी स्पर्धेमध्ये 48 स्पर्धक सहभागी झाले होते. नारळी पौर्णिमेच्या आधी ही स्पर्धा एक सण म्हणून नागावमध्ये खेळवली जाते आणि नारळी पौर्णिमेला समुद्रात नारळ टाकून कोकणातील कोळी बांधव मच्छीमारीला सुरुवात करतात.
हर हर महादेवच्या गजरात यवतमाळ येथील श्री केदारेश्वर मंदिरात भव्य कावड यात्रा पोहोचली. या यात्रेमध्ये कावडिया शंकराची मूर्ती, शिवलिंग यासह केदारेश्वर मंदिराची प्रतिमा असे विविध देखावे घेऊन भाविक यात्रेत सहभागी झाले होते. पांढरकवडा रोडवरील हिंदू मोक्षधाम येथील शिवशंकरांच्या मूर्तीला जलाभिषेक करून शिवभक्त भव्य शोभायात्रेद्वारे मुख्य बाजारपेठेतून मार्गक्रमण करत श्री केदारेश्वर मंदिरामध्ये पोहोचले. यावेळी कावड यात्रेचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. आज सकाळी 9:30 वाजता एनडीएच्या सगळ्या खासदारांची बैठक बोलावण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार ठरवण्यासाठी आणि एनडीएसोबत समन्वय साधण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. विनोद तावडे, किरण रिजिजू आणि सुनील बन्सल यांचा समितीमध्ये समावेश आहे. समिती एनडीएच्या सगळ्या पक्षांसोबत चर्चा करणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पुन्हा एकदा जळफळाट झालाय. तर डोनाल्ड ट्रम्प यांचे काय आरोप आहेत? भारतानं रशियाकडून तेल खरेदी करून नफ्यानं विक्री केली. युक्रेनमध्ये मरणाऱ्या लोकांची भारताला पर्वा नाही. भारत प्रामाणिकपणे वागत नाही, ट्रम्पच्या सल्लागारांनी हा आरोप केलाय. भारताकडून अमेरिकन वस्तूंवर मोठ्या प्रमाणात कर लादला जातो. भारत अप्रत्यक्षपणे रशियाला युद्धासाठी निधी पुरवतोय. भारताच्या ओव्हल कसोटीतील थरारक विजयानंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेत मोठा बदल झालाय. इंग्लंडला मागे टाकत भारतानं तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे, तर ऑस्ट्रेलियाचा संघ पहिल्या स्थानी कायम आहे. मुख्यमंत्री वॉर रूममध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 30 प्रकल्पांचा आढावा घेतला. वर्षानुवर्ष प्रकल्प चालवू नका, 3 वर्षात प्रकल्प पूर्ण व्हायला हवेत असे निर्देश फडणवीसांनी दिले. मुंबईमध्ये अंडरग्राऊंड मेट्रोसह विविध विकास कामांसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यामध्ये 33 इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बाबत आढावा घेण्यात आलाय. दरम्यान पुणे mumbai मिसिंग लिंक डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय.
जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट्स आहेत, ठाणे, भिवंडी, कल्याण, वडाळा, कासरवडवली, स्वामी समर्थनगर ते विक्रोळी, अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत, दहिसरपासनं मीरा भाईंदरपर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो 3 आहे, या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कंप्लिशनची डेट ठरवणे असं काम आज आम्ही केलेलं आहे.
बीडीडी रहिवाशांना पुढच्या आठवड्यामध्ये घराच्या चाव्या मिळणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात घोषणा केली आहे.
बीडीडी चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतलाय. त्यांच्याही काही अडचणी होत्या, त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो आहोत.
ठाण्यातल्या घोडबंदर रोडची दुरावस्था झाली आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. यावेळी प्रीकास्ट स्लॅब किंवा पॉलिमरचा वापर करून रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करण्याचे शिंदेंनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये ही मागणी घेऊन maharashtra चं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये केंद्रीय जलमंत्री CR Patil यांची त्यांनी भेट घेतली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार धनंजय महाडिक, धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील यांच्यासह सांगलीतील लोकप्रतिनिधींचा समावेश या शिष्टमंडळामध्ये होता. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून हिंदी भाषिकांना मराठी शिकवलं जाणार आहे. राष्ट्रवादी हिंदी भाषिक सेलचे मनीष दुबे हिंदी भाषिकांना मराठी शिकवणार असल्याची माहिती आहे. धुळ्यातील शिरपूर न्यायालयाकडून अंजली दमानिया यांच्याविरुद्ध वॉरंट जारी करण्यात आले. 2016 मध्ये एकनाथ खडसेंविरोधात निराधार आरोप केल्याप्रकरणी न्यायालयानं हा निर्णय घेतलाय. तर अंजली दमानिया यांना 23 सप्टेंबरला कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. उत्तरेकडच्या राज्यांमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरात उत्तराखंडमधले तिघे जण वाहून गेले, तर हिमाचल प्रदेशातील तिघांचा रस्ते अपघातामध्ये मृत्यू झालाय. राज्यातील गंगा, यमुना आणि बेतवा या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये अनेक ठिकाणी प्रचंड वाढ झाली आहे. हिरक महोत्सवी राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं mumbai मध्ये आयोजन करण्यात आलंय. प्रतिष्ठित लता मंगेशकर पुरस्कारांसह 60 आणि 61वे राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. या सोहळ्यामध्ये मोठमोठ्या मराठी कलाकारांची उपस्थिती असेल. maharashtra राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचा हिरक महोत्सवी सोहळा आज संध्याकाळी 6:30 वाजता वरळी येथील डोम SVP stadium इथे पार पडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्कार सोहळ्याचं वितरण होणार आहे. या प्रतिष्ठित पुरस्कारांसोबतच छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार 2025 या पुरस्काराची देखील घोषणा करण्यात आली आहे. सांस्कृतिक वारसा आणि इतिहास जपणाऱ्या कार्यकर्त्यांचा गौरव या पुरस्कारानं केला जाणार आहे.